नमस्कार मंडळी, भेंडी अशी एक फळभाजी आहे की प्रत्येकाच्या घरात नेहमीच बनवली जाते आणि आवडीने खाल्ली देखील जाते. मुलं देखील ही भेंडीची भाजी नाही म्हणत नाही, अगदी आवडीने खातात बरं का. पण आज आपण ही भेंडी अगदी जुन्या पारंपरिक पद्धतीने बनवतोय, चवीला अप्रतिम. एकदा माझ्या ह्या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी पाव किलो ताजी ताजी भेंडी घेतलेली आहे. हे बघा, तर सर्वात अगोदर काय करायचंय, ही भेंडी ना स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची आहे. तर इथे ही भेंडी मी स्वच्छ धुवून पुसून पूर्णपणे कोरडी करून घेतलेली आहे. आता ही भेंडी ना आपण मधोमध चिरून घेऊया. हे बघा, भेंडीला अशा पद्धतीने मधोमध आपल्याला चीर देऊन घ्यायची आहे. त्यानंतर आतमध्ये ना व्यवस्थित बघून घ्यायचंय. कधी कधी भेंडी ना आतमध्ये किडकी असू शकते, त्यामुळे व्यवस्थित बघूनच घ्यायची आहे. आता अशाच पद्धतीने सगळी भेंडी आपण चिरून घेऊया. तर इथे आपली सगळी भेंडी ना मधोमध चिरून झालेली आहे. हे बघा, आता ही भेंडी ना आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवरती मी अशा पद्धतीची जाळी ठेवून घेतलेली आहे. आता यावर ना भेंडी ठेवून घेऊया. त्यानंतर ही भेंडी ना आपल्याला अल्टी पलटी करत छान अशी खमंग खरपूस डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, भेंडी मी आलटी पलटी करत सगळ्या बाजूने छान अशी डाग पडेपर्यंत खरपूस भाजून घेतलेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळी भेंडी मी भाजून घेतेय.
तर इथे आपली भेंडी भाजून झाली की ह्या भेंडीचे ना देठ आपल्याला कट करून टाकायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने भेंडीचे देठ कट करून झाले की ही भेंडी ना आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये ना आपल्याला एक छोटी अर्धी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. आता हे शेंगदाणे ना छान असे खमंग खरपूस भाजून घेऊया. शेंगदाणे आपले भाजत आले की यामध्ये ना आपल्याला एक गड्डी सोललेला लसूण घालायचा आहे. सोबतच 5 ते 6 हिरव्या मिरच्या यामध्ये घालूया. आता हा लसूण आणि मिरची देखील आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तर इथे आपले लसूण, मिरची आणि शेंगदाणे छान असे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर लसूण, मिरची आणि शेंगदाणे थंड झाले की खलबत्त्यामध्ये मी काढून घेतेय. त्यानंतर याला जाडसर असं कुटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं जाडसर कुटून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे काढून घेऊया. आता याच खलबत्त्यामध्ये आपल्याला भाजलेली भेंडी देखील जाडसर अशी कुटून घ्यायची आहे. तर इकडे भेंडी देखील आपली छान अशी जाडसर कुटून झालेली आहे. हे बघा, इतकी जाडसर मी कुटून घेतलेली आहे. आपण आता ही देखील काढून घेऊया. त्यानंतर तव्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. अर्धा चमचा जिरे यामध्ये घालूया. जिरे आपलं चांगलं फुललं की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा ना चांगला मौसूद होईपर्यंत परतून घेऊया.
तर इथे आपला कांदा चांगला मौसूद झालेला आहे. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर लसूण, मिरची आणि कुटलेले शेंगदाणे यामध्ये घालायचे. त्यानंतर कुटलेली भेंडी घालूया. आता हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की हे 2 ते 3 मिनिटं चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व साहित्य चांगलं परतून घेतलेलं आहे. तर आपला हा झणझणीत चटपटीत भेंडीचा ठेचा बनवून तयार झालेला आहे. हा तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत खाऊ शकता. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा ठेचा काढून घेऊया.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.